या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara Financial and Online Services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
निलम नगर भाग 4 येथील श्रीरामनगर परिसरात गुरुवारी पहाटेच्या सुमारास पडलेल्या तुफान पावसामुळे या भागातील गारमेंट व्यावसायिकांचे आर्थिक नुकसान झाले आहे. याबाबत राज्य सरकारने मदतीचा हात पुढे करावा अशी मागणी गारमेंट चालकांनी केली आहे. तसेच या भागातील नाला आणि नाला परिसरात पाणीच पाणी झाल्याने अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्याने तयार कपडे पाण्यात भिजल्याने आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच घरातील संसारोपयोगी साहित्यासह अन्य वस्तूंचे पाण्यात भिजून नुकसान झाले आहे. याबाबत पालिका प्रशासन आणि राज्य सरकारने लक्ष द्यावे. या भागातील आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे आमच्या समस्या सांगितल्या आहेत, ते लक्ष देतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. गेल्या 3 वर्षांपासून नगरसेवकच नसल्याने आमचा प्रश्न कोणाकडे मांडावा असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
मी सोनी तुम्मा आहे, श्रीराम चौक बाग 4 येथे रात्री अवकाळी पावसामुळे आमच्या घरात पाणी शिरलेलं आहे. आमचं रेडीमेड गारमेंट आहे, श्री श्रेयश गारमेंट. आमचं एक 15-16 लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि आता आमचं कारखाना बंद आहे सध्याला. 15-16 जण कामगार आहेत, आता त्यांचा पण बंद झालेला आहे आमच्यासोबत. त्यांचं पण नुकसान आहे, आमचं पण नुकसान आहे आता. आणि इथे एक नाला आहे, त्या नाल्यामुळं सगळं पाणी गटारचे पाणी राहिल्यामुळे सगळे आमच्या घरात आलेले आहेत. त्यांनी म्हणजे सरकार याची दखल घ्यावी, महानगरपालिकांनी काहीतरी इथलं दखल घेऊन सोल्युशन काढून काहीतरी व्यवस्था करावी.
अनिता राजेश कुराडकर आणि सियाराम चौक. आणि एवढं पाऊस पडलाय की कालपासनं आमचं सगळं पाणी घरात शिरलंय. कुठनं आम्हाला बसायला जागा नाही, काय नाही, सगळं रेशन पाणी सगळं वाहून गेलंय.
घरात
एवढं घरात सगळं एवढं पाणी भरलंय की एवढं रस्ते बिस्ते व्यवस्थित चांगला करून द्यावे आम्हाला.
खड्डे असलेले बी दिसत नाही. रोड आहे का खड्डा आहे ते पाय ठेवायला बी जागा नाही.
गटर काय दिसत नाही, पाणी काय ते दिसत नाही. हा नाला पण असं भरलेलं आहे की
आणि एवढं मोठं गटर आहे, त्याच्यामध्ये लेकरं पडले तर बी दिसत नाही.
गटर काय नाला काय एकच दिसतंय सेम. त्या नाल्यामध्ये अचानक लेकरं पडलं, काय झालं ते कोण भरपाई करून देणार आहे?
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर
Rajayya Gajjam. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.